काल मी शंकरपाळीची तयारी तर सुरू केली होती, पण करणं काही मला झालंच नाही, हे तर मी तुम्हाला सांगितलं होतं. आज म्हटलं चला सकाळी सकाळी शंकरपाळी करून घेऊया. जे साखरेचं वगैरे पाणी मी तयार केलं होतं ना, त्यामध्येच बसेल एवढा मैदा घातला, पीठ मळून घेतलं आणि सगळ्या शंकरपाळ्या मी एकदाच कट करून ठेवले, म्हणजे सगळे तसेच करतात. आणि माझी शंकरपाळी सुद्धा एकदम भारी झाली आहे. तर आज होती एकादशी, माझा सासूबाईंचा उपवास असतो, त्यासाठीच मी साबुदाणा भिजत घातला आणि माझ्या नणंदबाई पण घरी आल्या, त्या सुद्धा इथे कामाला लागलेल्या. आणि या पोरांचं मात्र खूपच कष्टाचं काम होतं बरं का, कारण हे किल्ला बांधत होते. आता दिवाळी तर सुरू झालेलीच आहे, त्यामुळे फराळ बनवण्याचं एकदम जोरात काम सुरू आहे. तुमचं फराळ कुठपर्यंत आलं मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे बनवतोय आम्ही तिळाचं सारण. एवढं एवढं सारण आहे, पण तिघींच्या हात त्याला लागलेत. वैशालीताईंनी गूळ खिसला, मी बारीक केलं आणि सासूबाईंनी ते मळून घेतलं. पोरांचं फटाकड्यासाठी रुसणं चाललंय आणि आमचं हे माळा शोधण्यासाठी धावपळ चालली आहे. तर लाईटीची माळ आम्ही शोधत होतो, पण घरभर शोधली तरी ती सापडतच नव्हती. मग पोरांची फरमाईश आली की मामी आमच्यासाठी मसाले भात बनवा. त्यांच्यासाठी भात बनवायला घेतला, आमच्यासाठी तर साबुदाण्याची खिचडीच असणार आहे. आणि ह्यांची धावपळ यासाठी सुरू आहे की यांचे फटाकडे आता घरी आलेले आहेत. फटाकडे एवढे आणलेत पण दोन दिवस पण ते राहणार नाही, कारण आल्यापासून ह्यांचा हातच बंद नाहीये. साबुदाण्याची खिचडी बनवून घेतली, मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतलं आणि आता आम्ही लागलो डेकोरेशनच्या कामाला. तर अभिच्या बाबांनी हे मस्त आकाशकंदील आणलेले आहेत, तेच आम्ही लावून घेतले आणि त्यानंतर लाईटीचं डेकोरेशन सुद्धा आम्ही केलं होतं. चला दिवाळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.